सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा turningpoints यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. सरळ सेवेच्या कुठल्याही पोस्टच्या दृष्टीनं ही जी पुस्तकं आपण लिहिलं आहे T C S I B P S one liner सामान्य ज्ञान, या पुस्तकाच्या बेसवर त्या विषयाचे घटकाचे सगळे व्हिडिओ आपण स्टेप बाय स्टेप घेत आहोत. सध्या पॉलिटी पूर्ण करायचा उद्देश असून त्यातील हा सहावा सातव्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे. ए टू झेड परीक्षेला सरळ सेवेमधल्या इव्हन एम पी सीला देखील ही कामाचं आहे. तर मग बघा, मुलभूत हक्क आजचा जो आपला टॉपिक आहे त्यावर टी सी एसनं कसं प्रश्न विचारलं होतं, जसं महाराष्ट्रात टी सी एस आल्यापासून ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेतील प्रश्न आणि सेंट्रलचे जे इंग्लिश आणि हिंदीमध्ये प्रश्न होते त्याचा आपण ॲनालिसिस पाहतो आहोत, बरोबर. जे प्रश्न आले होते ते लेटेस्ट टू ओल्ड असतील. खालीलपैकी काय समानतेच्या अधिकारामध्ये समाविष्ट नाही? आता धार्मिक अल्पसंख्याक हे इतर धर्मातील व्यक्तींना त्यांच्या प्रार्थनास्थळामध्ये प्रवेश नाकारू शकतात. ॲक्च्युली हे समानताच्या अधिकारामध्ये याचा समावेश नाही आहे. सध्या आपल्या मूलभूत अधिकार फंडामेंटल राईट्स किती आहेत? तीन आहेत. परंतु सुरुवातीला किती होते? सात होते. त्यापैकी संपत्तीचा जो सातवा अधिकार आहे तो आता मूलभूत हक्क राहिलेला नाही. आता आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की समानतेच्या अधिकारामध्ये समावेश कशाचा नाही. आता समानतेचा अधिकार मूलभूत हक्क हे साधारण बारा ते म्हणजे साधारण आहे फिक्सच आहे, बारा ते पस्तीस या दरम्यान असून भाग तीन मध्ये याचा समावेश आहे. भाग तीन मध्ये समानतेच्या हक्काबद्दल पाहूया. मी सांगितलं समानतेचा हक्क आहे चौदा ते अठरा या कलमामध्ये ह्या समानतेचा हक्क मेन्शन केलेला आहे. चौदा कलम जी चौदा आहे ते समानतेचा कायद्यासमोर समान, कायद्यासमोर समान असा आहे. त्यानंतर कलम पंधरा हे तुम्हाला पाहायचं आहे. कलम पंधरा कशा संदर्भात आहे? धर्म, वंश, लक्षात घ्या बरं का, धर्म, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थान, जन्मस्थान या कारणावरून कुठलाही भेदभाव करण्यात येणार नाही. कलम सोळा जो आहे तो आहे सार्वजनिक रोजगारामध्ये समान संधी, म्हणून तर तुम्हाला काय असतं, आपल्याला नोकरी करण्याचा अधिकार आहे. कलम सतरा जो आहे अस्पृश्यता नष्ट करणे, अस्पृश्यता नष्ट करणे. आणि कलम आपला आता सतरा झाला, शेवटचा आहे अठरावा कलम किताब नष्ट करणे. आता हे किताब नष्ट करणे म्हणजे का, अगोदर काय होतं, हे आपल्या भारतामध्ये काही जणांना किताब दिले जात होते, राजे महाराजे हे असे काही गोष्टी स त्यामुळे ही किताब नष्ट केलं, कारण त्याच्यामुळं काय होत होतं, एखाद्या व्यक्तीला म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये एक वेगळं स्थान निर्माण व्हायचं असं तिथून भास होत होता, त्यामुळे ते हे केलेलं आहे. ओके, अशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे, म्हणजे नाही ह्या निगेटिव्ह प्रश्नावर देखील प्रश्न आलेला आहे. भारतीय राज्यघटनेतील कोणता मूलभूत हक्क हा मानवी तस्करी, बळजबरीने मजुरी आणि चौदा वर्षाखालील मुलांचे संगोपन शे मुलाचे सेवायोजन अर्थात संगोपन यांना सेवायोजन म्हणजे कुठल्याही प्रकारे चौदा वर्षाखालील मुलांना काम करायला न लावणं प्रतिबंधित करतो. हा अधिकार येतो तुम्हाला शोषणाविरुद्धचा अधिकार. मूलभूत अधिकार तुम्हाला सांगितलं चौदा ते अठरा या दरम्यान आहेत. काय? समानतेचा अधिकार, समानतेचा अधिकार. त्यानंतर आपल्याला सहा अधिकार आहेत. त्यानंतर स्वातंत्र्याचा जो आहे स्वातंत्र्य याचे एकोणीस ते बावीस या दरम्यान काय आहे, कलमांचा समावेश आहे. आणि आपला जो आता सध्या मुद्दा जो आहे, प्रश्न जो आहे तो शोषणाविरुद्धचा अधिकार तो आहे तेवीस व चोवीस. बरं, आता तुम्हाला एक सांगतो की परीक्षेमध्ये कसं आलेलं आहे, समानतेचा हक्क कोणत्या कलमामध्ये नमूद आहेत, तर त्याचा जोड्या लावा असं दिलेलं आहे. इकडल्या बाजूला ए बी सी डी असं असं पण आलेलं आहे आणि इकडे कलम दिलेलं आहे. मग ह्याचं जोडी लावा, मग पुन्हा एकला एला एक, बीला दोन असं कन्सिडर करा, त्या पद्धतीने आलं आहे. शोषणाविरुद्धचा हक्क आहे तेवीस ते चोवीस. त्यानंतर सगळ्यात आता चौथा सगळ्यात आहे धर्म स्वातंत्र्याचा हक्क, यामध्ये कोणत्या कलमांचा समावेश होतो, पंचवीस ते अठ्ठावीस. आणि चौथा जो आहे सांस्कृतिक आणि शैक्षणिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क यामध्ये एकोणतीस व तीस या कलमाचा समावेश होतो. आणि सातवा जो आहे घटनात्मक उपाययोजनाचा हक्क, यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, तो म्हणजे कलम बत्तीस एकमेव आहे, बरोबर. त्या घटनात्मक आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, वाटलं तर मी मूलभूत हक्काचे नोट्स प्रॉपरली काढून तुम्हाला अवेलेबल करून देईल. बघा, भारतीय राज्यघटनेतील आरोपीच्या अधिकारांच्या संदर्भात कोणते विधान बरोबर आहेत किंवा आहेत? एखाद्या व्यक्तीला एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा शिक्षा होऊ शकते. कोणताही कायदा बॅक डेटपासून कोणत्याही कृती बेकायदेशीर म्हणून घोषित करणार नाही. ओके, यामध्ये लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीला एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा शिक्षा होऊ शकते, तर हे विधान बरोबर नाही, बरोबर. एखाद्या व्यक्तीला फक्त एकाच वेळेस शिक्षा होते. आता ज्यावेळेस तुम्ही पॉलिटी वाचाल त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला इंग्रजीमध्ये ज्यावेळेस एम लक्ष्मीकांत वाचाल त्यावेळेस तुम्हाला डबल नो डबल जेपर्डी हा शब्द वाचण्यात येईल. यामध्ये काय, कलम वीस जे आहे आर्टिकल वीस मधील दोन नुसार काय म्हणलेलं आहे, एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा कोणत्याही व्यक्तीवर कसल्याही प्रकारचा खटला चालवता येणार नाही किंवा त्याला शिक्षा होणार नाही. असं म्हणलं तर तो आयुष्यभर त्या जेलमध्येच राहील. आता ही जी व्यक्ती किंवा अपराध ह्याच्याबद्दल आहे तो ॲक्च्युलीमध्ये कोणत्या मूलभूत अधिकारांतर समावेश होतो, तर ते आहेत आपलं स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये याचा समावेश होत असतो. बरं, आता कोणत्याही व्यक्तीला स्वतःच्या किंवा स्वतःच्या विरोधात पुरावे देण्यास सांगितले जाऊ शकत नाही, म्हणजे स्वतःच्या विरुद्ध काय साक्षीदार होऊ होता येणार नाही. आता ह्याच्यामध्ये काय झालं, इथं होऊ शकते होऊ शकत नाही असं पाहिजे होतं, टायपिंग एरर दुरुस्त करा. एखाद्या व्यक्तीला एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा शिक्षा होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. तुम्ही ज्यावेळेस फंडामेंटल राईट्समध्ये स्वातंत्र्याचा कलमाबद्दल वाचाल त्यामध्ये ते समावेश आहे. आता तुम्हाला हे डी एम आर परीक्षेमध्ये आलेलं आहे आणि ही क्लास थ्रीमध्ये आलेलं आहे, म्हणजे जर प्रश्न विचारायचं ठरवलं त्यांनी तर कशा प्रकारे डीपमध्ये प्रश्न विचारतील हे तुम्ही म्हणजे म्हणजे बघा तुम्ही कशा प्रकारे प्रश्न विचारतो, त्यामुळे वाचताना शांतपूर्वक वाचा. परंतु असंही नाही की त्याला पूर्ण सगळं वाचत बसावं दिवस रात्र, त्यामुळं काय एवढं लोड घ्यायची गरज नाही. स्वातंत्र्याच्या अधिकारात खालीलपैकी कशाचा समावेश नाही? अल्पसंख्याकांच्या भाषेचे व संस्कृतीचे संरक्षण. पुन्हा एकदा लक्षात घ्या, कन्फ्युजन करू नका. त्याने एक स्पेसिफिक एक पॉईंट विचारलेला आहे, म्हणजे स्वातंत्र्याच्या अधिकार अधिकारात स्वातंत्र्याच्या अधिकारात खालीलपैकी कोणाचा समावेश नाही असा विचारलेला आहे. खालीलपैकी कोणता अधिकार नाही असा नाही विचारला ढोबळमानानं. मी तुम्हाला सहा फंडामेंटल्स राईट्स सांगितले होते, बरोबर. ते सहा फंडामेंटल्स राईट्समध्ये काय काय महत्त्वाचं आहे? एक, समानतेच समानतेचा जो हक्क आहे तो आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आपल्याला दिलेला आहे स्वातंत्र्याचा हक्क, स्वातंत्र्याचा. तिसरा मी सांगितला होता शोषणाविरोधाचा. त्यानंतर धर्म स्वातंत्र्याचा. पाचवा जो सांगितला होता सांस्कृतिक व शैक्षणिक आणि शैक्षणिक. आणि जो शेवटचा आपला म्हणजे सहावा आहे घटनात्मक उपाययोजनाचा, घटनात्मक उपाययोजनाचा. आता तुम्हाला विचारलेला आहे हा स्वातंत्र्यामध्ये कशाचा म्हणजे खालीलपैकी कोणत्या ह्याचा होत नाही, म्हणजे तुम्हाला स्वातंत्र्याच्या ह्याच्यामध्ये जे कलम आहेत ते कलम आणि त्याच्यात तरतुदी ह्या ढोबळमानाने पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही लिहाल, म्हणजे जर समजा कुठं स्कोअर कमी येत असेल पॉलिटीमध्ये अशा प्रकारे चुकत असेल तर तुम्हाला ह्याच्यात इन डेप्थमध्ये तुम्हाला लिहावं लागेल. ओके, मी सगळं कट करतो. आणि आता स्वातंत्र्याचा स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे तुम्हाला त्यामध्ये समाविष्ट असलेले कलम तुम्हाला माहिती पाहिजे. एक तर मी सांगितलं होतं की चार्ट बनवून देत असतानाच मी सांगितलं होतं की किती कलमांचा समावेश होतो, त्यामध्ये एकोणावीस ते बावीस या दरम्यानच्या कलमांचा त्यामध्ये समावेश होतो. ओके, हे झाले तुमचे चार कलम. आता तुम्हाला प्रत्येक कलम नेमका कशा संदर्भात आहे हे माहिती असल्यास तुम्हाला खालीलपैकी कोणतं विधान हे किंवा कोणता अधिकार हा स्वातंत्र्याच्या ह्याच्यामध्ये नाही. अर्थात तुम्ही ज्यावेळेस अभ्यास कराल त्यावेळेस स्वातंत्र्याच्या सोबत शोषणाविरुद्धचा, समानतेचा ह्यांचा देखील अशाच पद्धतीनं अभ्यास करावा लागेल. कलम एकोणीस काय आहे हे तुमच्या लक्षात आलं तर क्लॅरिटी येऊन लागेल. भाषण स्वास भाषण स्वातंत्र्य एवढं जरी लक्षात ठेवा ढोबळ मानानं तरी तुमच्या बऱ्यापैकी लक्षात येते. त्यात म्हणजे भाषण दिले म्हणजे तुम्ही किती बी काय बी बोलाल ह्याचं पण नाही आहे, त्याला देखील किंतु परंतु त्याने लावलेले आहेत. आता दुसरा जो आहे अपराधांच्या दोषसिद्धीबद्दल, अपराधांच्या दोष दोष जी दोषसिद्धीबाबत संरक्षण, दोषसिद्धीबाबत संरक्षण हा आहे. आणि आता जो एकविसावा कलम आहे यावर ना एवढ्या वेळेस प्रश्न आलेले आहेत आणि प्रत्येक खटल्यामध्ये ह्याचाच जास्त वापर झालेला आहे, त्यामुळे स्टार करा. आर टी ई ॲक्ट यावरच बेस आहे. त्यामध्ये जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क आणि जो बावीसावा आपला आहे, आता यामध्ये जो बावीसावा आहे तो कलम आहे अटक आणि स्थानबद्धता, अटक व स्थानबद्धता याबद्दलचा अधिकार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की स्वातंत्र्यामध्ये कोणकोणते कलम आहेत. म्हणजे जर समजा तुम्हाला ही चार कलमं माहिती असतील ढोबळ मानाने तर अल्पसंख्याकाचा जो कलम आहे तो कशामध्ये येईल, तर तुमच्या इतर जो स्वातंत्र्याचे हक्क आहेत त्यामध्ये येतील. मग आता मूळ प्रश्न जो आहे नाही म्हटलेला त्यामध्ये तुम्हाला अल्पसंख्याकाबद्दल म्हटले भाषेचे किंवा संस्कृतीचे संरक्षण करणे. आता नेमका हा कशामध्ये येतो, तर तुम्हाला मी सांगितलं की सांस्कृतिक व शैक्षणिक व शैक्षणिक हक्क हा देखील एक हक्क सांगितला आहे. त्यामध्ये केवळ दोन कलमांचा समावेश होतो, एकोणतीस कलम आणि तुमचा तिसावा कलम, बरोबर. प्रश्न येतील परंतु ह्या प्रश्नाच्या अनुषंगानं क्लॅरिटी जर झाली तर टेन्शन तुम्हाला राहणार नाही. मग त्यामध्ये अल्पसंख्य एकोणतीसावा कलम काय, अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंध आहे त्याचं संरक्षण करणं, आणि त्या संरक्षणामध्ये जर समजा एखाद्या अल्पसंख्याकाची भाषा वेगळी असेल, त्याची लिपी वेगळी असेल किंवा संस्कृती वेगळी असेल तर त्याला जतन करण्याचा हक्क या कलम एकोणतीसमध्ये नमूद केलेला आहे. म्हणजे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क यामध्ये एखाद्या अल्पसंख्याकाच्या भाषेचे संस्कृतीचे संरक्षण करण्याचा हक्क नमूद केलेला आहे. आता जो आर्टिकल तीस आहे त्यामध्ये काय केलेलं आहे, अल्पसंख्याकाच्या संदर्भातच आहे, परंतु त्यांच्या शैक्षणिक संस्था स्थापण्याचा आणि त्यांना प्रशासन करण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे त्यांच्यासाठी संस्था स्थापन करणं आणि त्याचं संरक्षण करणं किंवा प्रशासन करणं या संदर्भात कलम तीस दिलेला आहे. म्हणजे कलम एकोणतीस व तीस शैक् सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क असा जरी उल्लेख असला तरी ह्याच्या तुम्ही अल्पसंख्याकांचे हक्क असं म्हणून लक्षात ठेवा, जर आलं कदाचित क्लॅरिटी येऊ शकते. आता आपण मु एवढं बारा तेरा मिनिटाचा व्हिडिओ पाहिलेला आहे. आता ह्याचे जे पुढचे व्हिडिओ आहेत, कारण मुलभूत हक्क आपण घेऊ, स्टेप बाय स्टेप घेऊ, परंतु डिटेलमध्ये घेऊ. हे जे पुढचे प्रश्न आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओला तर नक्की शेअर करा आणि turningpoints ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला हे व्हिडिओ किंवा काही कोर्स जे आहेत ते एकोणपन्नास रुपयाच्या आत बाहेर मिळतील. मॅक्झिमम नव्याण्णव रुपयेमध्ये ते कोर्स राहतील. सध्या एकवीस रुपयेमध्ये इंग्रजी व्याकरण कोर्स आहे, अंगणवाडी आहे, महिला बालविकास आहेत, आहेत सर्व आहेत. हे बाकीचे जे प्रश्न आहेत आपण ते स्टेप बाय स्टेप कव्हर करणार आहोत. आणि हे पुस्तक तुम्ही घ्या, काही जरी झालं तरी हे पुस्तक घ्या तुम्ही. ओके, काही वाटलं तर हा माझा संपर्क क्रमांक आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.